नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कांद्याचे भजे. कांदा भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: तीन चार कांदे, एक वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, ओवा. कांदा असा कापून घ्यायचा आहे. त्यात आपण बेसन पीठ टाकूया. चवीनुसार मीठ, मीठ थोडं कमी टाकायचं आहे. लाल तिखट, हळद, ओवा. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. असं भिजवून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करून आता आपण कढईत तेल टाकलेले आहे. तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झाले आहे. आता आपण कुरकुरीत कांद्याचे भजी करूया. कुरकुरीत कांद्याचे भजी तयार आहे.